नमन महोत्सवाच्या निमित्तानं या ठिकाणी उपस्थित असलेल्या खेड नगरीच्या नगराध्यक्षा माधवीताई बुतारा, विद्यमान नगरसेविका वैभवीताई खेडेकर, आमचे लोकशाहीर आमचे शाहिदभाई खेडे केरटकर, आमचे मार्गदर्शक अभयदादा चितळे, सहस्त्रबुद्धे, या माजी नगराध्यक्षा गौरीताई पुळेकर, नंदू साळवी, उत्तमजी जैन, मिलिंद नांदगावकर, घडशी साहेब, आमचे या कलेशी संबंधित सगळे उपस्थित जुवेकर साहेब. खरं तर खेडमध्ये हा नमन महोत्सव होतोय आणि मीनाताई ठाकरे नाट्यगृहामध्ये होते याचा मला खरं तर आनंद झाला. तुमच्या निमंत्रणाची खरं तर वाट पाहत होतो, परंतु आपलं निमंत्रण आलं आणि आजच्या या महोत्सवाला येण्याचा योग योग ह्या ठिकाणी आला. खरं तर हे महाराष्ट्र शासनाच्या सांस्कृतिक संचालनालयाच्या माध्यमातून हे आजचं हे नमन महोत्सव आहे, कारण या खात्याचे मंत्री भारतीय जनता पार्टीचे नेते आदरणीय आशिषजी शेलार साहेब आहेत आणि त्यांनी ठरवलं की नमन लोककला जी मागे पडत चालली तिला पुढे आणावं, यासाठी हा केलेला प्रयत्न आहे. खरं तर शासनाच्या माध्यमातून निव्वळ इव्हेंट न करता हा ही लोककला नव्या पिढीला कशी समजेल यासाठी प्रयत्न करणं आवश्यक आहे. खरं तर इथल्या आमच्या सर्व शाळांना आपण निमंत्रित केलं असतं किंवा योग्य पद्धतीने आपलं जर कॅम्पेन झालं असतं तर नक्कीच अधिक लोकांपर्यंत हा नमन जी कला आहे ही समजली असती. खरं तर ही लोककला आहे, अठराव्या शतकातली आहे आणि विशेष करून कोकणामध्ये सिंधुदुर्ग, रत्नागिरी आणि रायगड या तीन प्रदेशामध्ये ही कला जोपासली जाते. खरं तर देवाचा आर्जव करावं, देवाची स्तुती करावी, गणगवळण, आणि मग ही काही ठिकाणी दशावतार असतं, काही ठिकाणी कीर्तन असतं, काही ठिकाणी भारूड असतं, आपल्याकडे आपण जागडी नृत्य म्हणतो. अशा विविध कलामध्ये आणि आमच्या गुहागरमध्ये खास करून किंवा त्या भागामध्ये नमन केलं जातं, शंकासूर असतं. त्याला आता आधुनिक साज आलेला आहे. खरं तर मध्यंतरीच्या कालखंडामध्ये ही कला लोप पावते की काय अशी परिस्थिती होती, परंतु आता आधुनिक जगामध्ये या इंटरनेटच्या जमान्यामध्ये आपले सगळेच तरुण या कलेपासून दूर होत होते आणि म्हणून ह्या कलेशी जोडलं जावं यासाठी हा शासनाचा प्रयत्न आहे. खरं तर या सगळ्यामध्ये तीस तीस चाळीस लोकांचा संच असतो आणि साधारणतः स्त्री पात्र फार कमी असतात, परंतु स्त्री पात्रांचा वेशभूषा म्हणा आमचे सगळेच पुरुष कलाकार करतात आणि मग वेगवेगळ्या सगळ्या तिथल्या लोककला सादर करतात आणि त्यामध्ये विनोद देखील असतं, धार्मिक देखील असतं. सुरुवातीला गणेश वंदना असते, सरस्वती पूजन असतं, अशा अनेक त्यामध्ये कला आहेत. खरं तर ह्या सगळ्या कला आपल्याला कळल्या पाहिजेत नव्या पिढीला, यासाठी यासाठी हा प्रयत्न आहे आणि ह्या नमनमधून लोकप्रबोधन देखील केलं जातं. अशा पद्धतीचा हा महोत्सव आहे. तर ह्या नाट्यगृहामध्ये हा कार्यक्रम होतो याचा आम्हाला निश्चित आनंद आहे. खरं तर ही सुंदर वास्तू या ठिकाणी निर्माण झालेली आहे. आज जरी हिचं रिनोव्हेशन झालं असलं तरी हे रिनोव्हेशन होण्यामध्ये गेल्या आठ नऊ वर्षाचा प्रवास आपल्याला या ठिकाणी डोळ्याखालनं घाला घालायला पाहिजे. कारण हे नाट्यगृह आमचे कुंदनजी उपनगराध्यक्ष असं त्यावेळेला हे न नाट्यगृह रिपेअरसाठी म्हणजे ते आपण बंद केलं होतं, कारण की त्या धोकादायक झालं होतं. आणि मग हे नाट्यगृह कमी वयामध्ये किंवा कमी कारकिर्दीमध्ये रिपेअरला आल्यामुळे त्याला निधी मिळेना असं झाला. मग मध्यंतरच्या कालखंडामध्ये हा हे सगळं नाट्यगृह सुरू व्हावं यासाठी त्याची असलेली सगळी मोजमापं असतील, टेंडर प्रक्रिया असेल, अंदाजपत्रक बनवणं असेल, प्रशासकीय मान्यता असेल, या सगळ्या गोष्टी सोळा ते एकवीस या कालखंडामध्ये आम्ही तयार केल्या. आणि मग हे परिपूर्ण सगळं असं तयार झाल्यानंतर माझी मुदत एकवीसला संपल्यानंतर नंतरच्या कालखंडामध्ये त्याला निधी आणला गेला. मी त्यावेळेला विरोधी पक्षामध्ये असल्यामुळे कदाचित मला त्याला निधी मिळाला नसेल, परंतु खेडच्या वास्तूला निधी मिळाला आणि सुंदर वास्तू तयार झाली याचा निश्चित आम्हाला आनंद आहे. आणि अशा ह्या वास्तूमध्ये हे नमन महोत्सव या ठिकाणी होते याचा आनंद आहे. पुढच्या वेळेला ज्या वेळेला शासनाचा हा उपक्रम असेल तर निश्चित आमचे उत्तमजी असतील, कुंदनजी असेल, मी असेल किंवा आमचे सगळेच खेडमधले सगळे नाट्य चळवळीशी आणि लोककलेशी सगळे संबंधित लोकांना आपण बोलवा. हा नमन महोत्सव खूप मोठ्या प्रमाणावरती होईल आणि यातनं नवीन कलाकार निर्माण होतील असं मला या ठिकाणी वाटतंय. आपला अधिक वेळ घेणार नाही. खरं तर आम्ही किरवेंचा मला फोन होता की गुहागरचं आमचं नमन आहे, तुम्ही आलं पाहिजे. कारण मला शाहिदभाईंचा फोन होता. मी देखील या कलेशी जोडलं गेलेलो आहे या नात्या कारणानं, कारण ही सगळीच मंडळी माझ्याकडे येत असतात. तर हा असा महोत्सव सुंदर या ठिकाणी आपण सादर करताय, त्याबद्दल आपल्या सर्वांचं मनापासून आभार मानतो. आपल्याला सार्वजनिक सांस्कृतिक संचयनाला आभार देखील मानतो की अशी संकल्पना आपल्या आपल्याला कल्पना सुचली आणि अशा पद्धतीचं या ठिकाणी महोत्सव आपण घेतलात. आपल्या या सगळ्या उपक्रमाला मी एक कोकणवासी म्हणून आपल्याला या ठिकाणी शुभेच्छा देऊन थांबतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.